आता सर्व प्रकारच्या आजारांपासून सुटकेसाठी विट्यात आली आहे होमिओपॅथी उपचार पद्धती, की जिच्यामुळे शरीराची नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढते आणि रोग मुळापासून नष्ट करते. शरीराला कोणताही त्रास न होता आजारावर मात करण्यासाठी होमिओपॅथी उपचार पद्धती आजच सुरू करा. लठ्ठपणा, पोटाचे विकार, सांधेदुखी, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, पुरुषांचे आजार, थायरॉइड, मूळव्याध, मानसिक आजार, केस गळणे, श्वसनाचे त्रास व लहान मुलांचे आजार यावर मात करण्यासाठी आता Sangli, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आजच भेट द्या डॉक्टर शुभम मोरे यांचे वेदा होमिओपॅथी क्लिनिकला. आमचा पत्ता डॉक्टर शुभम एस मोरे, जिवाळा बिल्डिंग, तळमजला, गाळा नंबर 1, Khanapur रोड, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क 9561651819, 8209915813. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विट्याच्या राजकारणात गायकवाड गटाचा मोठा दबदबा राहिला आहे. या नगरपालिका निवडणुकीत युवा नेते माजी नगरसेवक अजित गायकवाड व सुमित गायकवाड यांच्यावर तमाम विटेकरांचे लक्ष होते. ते नेमके कुठून अर्ज भरतात याची चर्चा होत होती. सकाळी मनमंदिर पतसंस्थेतून या दोन्ही युवा नेत्यांनी मोठ्या जनसंख्येने रॅलीने जात उमेदवारीचा अर्ज भरला. या दोन्ही उमेदवारांकडे पाटील गटाचे हमखास विजयी होणारे उमेदवार म्हणून पाहिले जाते. युवा कार्यकर्त्यांची फौज व प्रभागात केलेले काम ही त्यांची जमेची बाजू. मनमंदिरचे संस्थापक माननीय अशोकभाऊ गायकवाड यांनी जोडलेली माणसं व सहकाराच्या माध्यमातून अनेकांना केलेले सहकार्य या जोरावर ते विरोधकांवर सहज मात करतील अशी चर्चा आहे. अजित गायकवाड व सुमित गायकवाड यांचे पाठीशी पाटील गट, पडळकर गट, भाजपाची संपूर्ण ताकद राहणार आहे. त्यामुळे त्यांचा विजय निश्चित मानला जातो. पाहूयात काय म्हणाले ते.
मी अजित किरण अशोकराव गायकवाड आज प्रभाग क्रमांक 9 ब व 11 ब मधून अर्ज दाखल केलेला आहे. तरी मी मलाच नाही तर सर्वच आमच्या पॅनलमधल्या उमेदवारांना, सर्व विटेकरांना आवाहन करतो की बहुमताने विजयी करा आणि तुमचा आशीर्वाद जसा मागच्या कालावधीमध्ये आहे तसाच पाठीशी राहू द्या. मी आवाहन करतो सर्वांना.
ह्यांचा नंदकुमार पाटील साहेबांनी सांगितलं की त्यांचा विश्वजित कदम साहेबांचा पाठिंबा, काँग्रेसचा पाठिंबा शिवसेनेत आहे. तुम्ही काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते आहे पहिले. नेमकी आता विश्वजित कदम साहेबांची भूमिका काय आहे?
माझी पालिकेची युती पाहिली तर माननीय सदाशिव भाऊंवर कायम आहे आणि ती पुढेही कायम राहणार, एवढंच मी सांगतो.
आताची ही काँग्रेसचा पाठिंबा नेमका कुणाला मग?
मला काही कल्पना नाही, मी भाजपच्या चिन्हावर लढतोय.
सुविधा.
ॲडव्होकेट सुमित मंगल सीताराम गायकवाड. आज मी प्रभाग क्रमांक 12 अ मधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि 12 अ म्हणजे सूर्यनगर, भवानीनगर, त्याचबरोबर ज्योतिबानगर, रिलायन्स पेट्रोल पंपासमोरील भाग, विवेकानंदनगर असा हा पूर्ण भाग येतो. आणि ह्या भागाचं पालकत्व आम्ही अजितदादांच्या माध्यमातून मागच्या वर्षी पण घेतलेलं आणि त्या लोकांनी आमच्यावरती भरपूर प्रेम केलं आणि ह्या वर्षी अजितदादा माझ्या पाठीशी आहेत आणि अजितदादांनी मला सांगितलंय त्या भागाची जबाबदारी तुम्ही घ्यावी लागत्या, वैभवदादांनी सांगितलं आणि मी आज 12 अ मधून अर्ज भरत आहे. आणि मी सर्व विटेकरांना आवाहन करतो की पॅनलमधल्या सर्व उमेदवारांना एकत्र मतदान करून विजयी बहुमताने करावं आणि त्या भागाचा विकास आम्ही पहिला केलेला आहे पूर्वी अजितदादांच्या माध्यमातून आणि इथून पुढे पण मी त्याची जबाबदारी घेऊन करणार आहे. त्यामुळं सर्वांनी एकमुठीनं आमच्या पाठीशी उभं राहावं एवढंच मी आवाहन करतो.